अर्चना वहिनींचा वाढदिवस आहे.
नमस्कार, मी दाजी पुंडलिक बागवे.
तिच्याबद्दल आता भरपूर आपल्या सदस्यांना भरपूर काही गोष्टी माहिती आहेतच, पण मी काल नेहमीप्रमाणे काल रात्री त्यांच्याशी आणि श्री अनिल चव्हाण यांच्याशी पण संपर्क साधला.
आज मी आलो आहे आमच्या मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या सदस्या सौभाग्यवती अर्चना अनिल चव्हाण यांचा वाढदिवस आहे. तो वाढदिवस मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे कसा साजरा होतो हे मी दाखवायचा प्रयत्न केला आहे.
त्याच्यातून मला जी काही माहिती मिळाली ती मी आता तुमच्यासमोर सांगतो. अर्चना चव्हाण यांनी फार गरिबीतून दिवस काढलेले आहेत. तसंच अनिल चव्हाणांनी पण गरिबीतून दिवस काढले आहेत. त्यांनी काल एक मला किस्सा सांगितला, तो खरोखर वाखाणण्यासारखा पण आहे आणि आनंदाचा पण आहे. ज्या वेळेला ह्यांचं लग्न जमलं, त्या लग्नाच्या वेळेला ह्या आणि ह्यांची एक चुलत बहीण अशा दोघी जणी उपवर होत्या त्यावेळेला. तर त्यांना बघण्याचा एक योग होता. अनिल चव्हाण त्यांच्या चुलत बहिणीला म्हणून बघायला गेले, पण त्यावेळेला तिचं दुर्दैव आणि हिचं सुदैव, त्या गैरहजर होत्या आणि ह्या हजर होत्या. तर त्यावेळेला त्यांनी मनोमन यांना पसंत केलं आणि जे कोण मध्यस्थी असतात त्यांना सांगितलं की बाबा तिच्या बहिणीला मी बघायला आलो होतो, पण बहीण आता नाही भेटली काय, पण ही जी आहे अर्चना काय, हिच्याशी मला लग्न करायची इच्छा आहे, फक्त तिची तयारी आहे की नाही विचारा, तिच्या कुटुंबाला विचारा, पण मी तयार आहे. म्हणजे असे किंवा इतर ह्याच्या अनिल चव्हाण यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे आणि काल मला ते बोलले होते की शक्यतो खानविलकर मला जमणार नाहीये, कारण आमच्याकडे ऑफिसमध्ये जरा प्रॉब्लेम्स असतात वगैरे वगैरे, जसं प्रत्येकाच्याकडे असते. पण ह्याला म्हणतात खरोखर प्रेम. हे बायकोवरचं प्रेम आहे ना, हे आता हे सिद्ध झालं. या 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 या, एवढे चिकन झेंडू दिसत आहे, जरा उभी राहा बायकोच्या बाजूला मग. अच्छा, तर अर्चना चव्हाण यांच्याबद्दल थोडीशी माहिती जी मिळाली होती ती मी सांगितली आणि त्यांनी भरपूर कष्ट केलेले आहेत. त्यांनी काहीतरी टेलरिंगचा पण ते व्यवसाय करायच्या, टेलरिंगच्या व्यवसायामधून पण त्यांना त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत झालेली आहे. आणि घरात एखादी लक्ष्मी आली आणि घर कसं उजळून निघतं किंवा आर्थिक परिस्थितीमध्ये जसे चेंजेस होतात, तसंच त्यांनी सगळं मला सांगितलं की ही घरात आली आणि तिथून माझ्या पूर्ण आयुष्याची कलाटणीच वेगळी झाली. आणि आज आज ज्या स्तराला आहेत, आता मला पण माहिती नव्हतं, आत्ताच मी बघितले की त्यांनी चार चाकी गाडी पण घेतलेली आहे. म्हणजे एवढी प्रगती ज्यांची होते की त्या लक्ष्मीबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. अशा अर्चना चव्हाण यांना त्यांच्या वाढदिवशी भरपूर शुभेच्छा. तसाच परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सगळ्या परिपूर्ण होत एवढी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
सुप्रभात.
अर्चना मॅडमला मॉर्निंग वॉकर ग्रुप आणि वैयक्तिक माझ्याकडनं वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. अर्चनाबद्दल बोलायचं म्हणजे एक ती एक परिपूर्ण पॅकेज आहे. अर्चना म्हणजे गृहिणी आहे. जे आपण देवीची सगळे रूपं बघतो ती सगळी रूपं तिच्यामध्ये आहेत. की संकट आली तर त्याच्यावर मात करून कसं पुढे जायचं याचं उदाहरण आताच खानविलकर काकांनी सांगितलं की ती गृहलक्ष्मी आहे, ती दुर्गा आहे, तिच्यामध्ये अन्नपूर्णा आहे. त्याच्यानंतर गावी आम्ही गेलो होतो तर इतकं तिने व्यवस्थित आदरातिथ्य केलं. तर प्रत्येक सण समारंभ ती तिच्या गावी जाऊन साजरा करते. म्हणजे ती जी नाळ आहे, जी मूळ आहे त्यांचं, तिथून त्यांचं जे स्थान आहे ते बिलकुल पण हटलेलं नाहीये. प्रत्येक सणाला ती घट बसवते तर तिथे ती स्वतःच तिचं वास्तव्य 10 दिवस तिथे गावी असतं. म्हणजे खचितच हे सगळं आपलं इकडची घडी मोडून जेव्हा घर सोडून स्त्री गावी राहते तेव्हा घरातली घडी ही किती विस्कळीत होऊ शकते ह्याचा अंदाज आता सगळ्यांनाच असेल. पण ती सगळं मॅनेज करून ते तिथे सगळं निभावते आणि अशा त्या स्त्रीला माझा मानाचा मुजरा. दुसरं असं सांगायचं की age is just a number. तुम्ही आता कुठल्याही वयाचा असो, तुमचं काहीही ध्येय असो, तुमच्या शरीराचं वय हे किती आहे हे नाही बघायचं, तुमचं मनाचं वय किती हे बघायचं. असा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि मला तर असं वाटतं की स्त्रियांनी आपलं वय जर 50 असेल तर 52 सांगावं, आपल्याला पण कॉम्प्लिमेंट मिळते की अरे असं वाटत नाही इतकं छान मेंटेन केलं स्वतःला. त्याच्यामुळे असं मानू नये की माझं आता संपलंय, माझा साठी आली आणि मी काय करू, असं नाहीये. तुम्हाला नाही माहिती तुमच्या आत्म्याचा प्रवास किती आहे. त्याच्यामुळे डे 1 पासून असंच म्हणा, सुरुवातीला उठल्यापासून की today is my best day, आजचा माझा दिवस हा अगदी सर्वोत्तम जाणार आहे, परमेश्वर माझ्या सोबत आहे आणि मी काही पण मला जे हवंय ते मी मिळवू शकतो, हे माझी ताकद आहे, ब्रह्मांडाचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी यशस्वी व्हावं माझ्या कार्यामध्ये ही ब्रह्मांडाची इच्छा आहे. आता तुम्ही स्वतःला जर पॉझिटिव्ह मोटिवेशन दिलं तर दिवसाचं तुमचं जे काही कार्य आहे लहान सहान ते सुद्धा उत्तमरित्या पार पडेल. इथे बरेच रिटायर्ड लोक आहेत, तर त्यांनी असं समजू नये की आपली इनिंग संपलेली आहे. रिटायरमेंट नंतर, रिटायरमेंट पर्यंत पुरुष त्याच्या म्हणजे घरच्या सामाजिक ह्या जबाबदारीमध्ये अडकलेला असतो. मग रिटायरमेंट नंतर स्वतःच आयुष्य जगायचं की बाबा आपले काय छंद सुटलेत, आता आपण काय जगू शकतो, काय करू शकतो, किंवा त्यावेळी मला ह्या सांसारिक पारिवारिक जबाबदारीमुळे हे करणं जमलं नाही, तर तुम्ही आता ती सुरुवात करू शकता जे तुमच्या आयुष्यात मिस झालंय ते. त्याच्यामुळे सगळ्या वयस्करांना माझं हे 2 शब्द सांगायचे होते आणि अर्चनाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
प्रथम आपली लाडकी कोकण कन्या आपली ती लाडकी कोकण कन्या हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मला अर्चनाबद्दल एक शब्द बोलायचा आहे. ती जेव्हा ग्रुपमध्ये आली तेव्हा थोडीशी थोडीशी म्हणजे जास्त फटकळपणाने होती, बोलत होती, पण आता तिच्या स्वभावात खूपच खूप बदल झाला आणि ती शांत म्हणजे एकदम शांत झाली आहे जरा. आणि तिच्या गावाबद्दल बोलायचे तर आम्ही तिच्या गावाला जाऊन आलो. तिचं कोकण निसर्ग सौंदर्यात खूप सुंदर असं गाव आहे आणि आम्ही पाहिलं, आम्हाला खूपच आनंद झाला आणि तिने आमचे खूपच आदरातिथ्य केलं आणि परत एकदा तिने आम्हाला सर्वांना तिच्या गावाला घेऊन जावं आणि असाच पाहुणचार करून आमचं स्वागत करावं.
आहे. त्यामुळे त्यांची आठवण म्हणून मी मुद्दाम आज आठवण काढते का जगूदादा आपल्यात नाही, हे खरंच म्हणजे वाईट गोष्ट आहे. म्हणजे आपल्यात नाही, वाढदिवसाला नाही, वाढदिवसाला नाही, आपल्यात आज नाही. माझं वाक्य ऐका पुढचं, माझं वाक्य पुढचं ऐका. आज वाढदिवसाला नाही आणि त्यांची आठवण प्रत्येक वाढदिवसाला येते, पण आज जास्त येते कारण ते आज एवढ्या संख्येने लोक आलेली आहेत, त्याबद्दल त्यांचं नेहमीच असायचं बोलणं आणि आज त्यांना इतका आनंद झाला असता आणि तेही आमच्याबरोबर गावाला होते या दोघांच्या, त्यामुळे जास्त मजा आलेली. हा, असं सांगायचं होतं, वाक्य माझं बदला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तिचं आयुष्य असंच चांगलं जावं, पुढे ती सुखी राहू, उदंड आयुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता तिच्याबद्दल जे सर्वांनी सांगितलंच आहे तेच आहे आणि मी काय ते वेगळं सांगू शकत नाही, पण तिने सगळं केलं, त्याला साथ आमच्या लाडक्या भावोजींनी पण दिली आहे. बस एवढं.
आम्ही गावाले आहोत, त्याच्यामुळे मला अभिमान आहे आणि खरंच सर्वांनी सांगितलं तशीच अर्चना आहे आणि अशीच राहा.
अर्चना वहिनींना लाख लाख शुभेच्छा वाढदिवसाच्या. चांगले आहेत.
अर्चना का स्वभाव बहुत अच्छे है, सबको पेट भर के खाने, पेट भर के उसको खिलाने के लिए मन बहुत है उसका. सीधा बोलते, कुछ भी होएगा तो फटाफट सीधा बोलते, उसका मन बहुत.
तुला असंच आरोग्यपूर्ण हसरं असंच तुझं व्यक्तिमत्व राहो शेवटपर्यंत आणि तुला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरांनी स्वामी चरणी प्रार्थना.
आणि अशाच तुम्ही हसत खेळत मस्तपैकी सर्वांच्या संपर्कात राहा एवढेच.
तर पण हरकत नाही. अर्चना मॅडम, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला खरंच बरं नाही आहे, आत्ता बघितलं यांनी, अंगात ताप आहे माझ्या, पण तुमचा वाढदिवस आहे म्हटल्यावर मला घरात काही बसवे ना. म्हटलं जनसंपर्क अधिकारी आहेत आपल्या, आणि जर तिथे जर का आपण गेलो नाही आणि ह्या ग्रुप बरोबर जर आपला संपर्क जर का तुटला तर मग काय आपलं खरं नाही आहे.
हो, भरपूर जणांना अनुभव येतोय आता.
आणि नाही, ही गोष्ट मान्य करावी लागेल की आज ह्या ग्रुपची ही जी काही संख्या आहे ह्या संख्येत बऱ्याच प्रमाणात आणि बराचसा हा सहभाग आणि वाटा जो आहे ना तो अर्चना मॅडमचा आहे. त्याच्यामुळे this credit goes to her only, याच्याबद्दल वादच नाही. आणि प्रश्न उरला अनिल चव्हाण सरांचा, तर हसतमुख काय असावं आणि सदैव आपण तत्पर कसं असावं याचं मूर्तिमंत उदाहरण जर का असेल, म्हणजे मी खरं सांगतो, उगीच आपली प्रसंगाची शोभा वाढावी म्हणून बोलतोय असं नाही आहे, पण अनिल चव्हाण सरांकडे मी बघितलं की काही प्रमाणात का होईना मी माझा आजारपण विसरतो, मी माझा आजारपण विसरतो. आणि हे जे मोटिवेशन आहे ना तुमच्याकडनं मिळणार, अर्थात दोघांकडनं पण, हा लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे आणि यांच्याकडनं मिळणारं हे जे मोटिवेशन आहे, हे मोटिवेशन जसं आता मॅडम म्हणाले ना, रोज सकाळी उठलं की मग असं वाटतं की या ग्रुपमध्ये आलं की एक ते सकाळचं एक मोटिवेशन मिळेल की चला आजचा दिवस तुझा अतिशय चांगला जाणार आहे. आणि ह्या ग्रुप हा जो तयार झाला, हा तयार कोणी केलेला नाही, हा आपोआप झालेला आहे. याला ऋणानुबंध म्हणतात. जसं मगाशी यांनी सांगितलं ना खानविलकर सरांनी तुमच्या लग्नाबद्दल, की ते ऋणानुबंधच होते. म्हणजे बघायला गेलं कोणाला तरी आवडलं कोणीतरी आणि झालं कोणाचं बरोबर तरी, बरोबर आहे की नाही? हा, तर ते ऋणानुबंध आहे. हा ग्रुप सुद्धा एक ऋणानुबंधामुळेच हा असा तयार झाला. आणि गेली 8 वर्ष हे ऋणानुबंध हे इतके घट्ट आणि इतके पक्के आहेत की कुणीही विचार केला ना त्या गॉसिपिंगच्या कोणत्याही कात्रीनी तरीही हा ग्रुप कधीही कापला जाणार नाही. आणि याचा संपूर्ण श्रेय हे राजन आणि सगळ्या आपल्या मंडळींना आहे. मी एवढंच बोलतो, परत एकदा अर्चना मॅडमना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you very much.
अनुष्ठाने साहेब, तुमची प्रकृती खरोखर बघितल्यानंतरच समजते की किती नाजूक झालेली आहे, पण तरी सुद्धा ह्या ग्रुपने जो काही तुम्हाला ऊर्जा दिली आहे ती वाखणण्यासारखी आहे. आणि तुम्ही आताच आपल्या ग्रुपबद्दल जे बोललात की असंच आपला ग्रुप आहे आणि असाच राहो अशी त्या परमेश्वराकडे आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया. एक मिनिट.
बोलतो. आहे. हा ठीक आहे, हरकत नाही. अर्चना मॅडम, एक बघितलं आता ग्रुपचे सगळेजण टॉवरवासी व्हायला लागलेले आहेत. काही जण वाटेवर आहेत, काही जण झालेले आहेत आणि काही जण त्यात म्हणजे तळ्यात आहेत का मळ्यात आहेत समजत नाहीये. तर तुम्ही आम्हाला सोडू नका. टावरवासी झाल्यानंतर या ग्रुपला येत जा, आत्ता जशा येतात तशाच येत जा. आणि इतर पण जे का टावरवासी बघितलं सगळे टॉवरवासी झालेत ना, सगळेजण डेव्हलपमेंट रिडेव्हलपमेंटचं हे करतायत. आणि जगुदादांचं न येण्याचं एक कारण माझ्या मते तेच आहे की ते टॉवरवासी झाल्यापासून त्यांना ते टॉवरमध्ये बसून म्हणजे उंटावरून शेळ्या शेळ्या हाकणं ते चाललेलं आहे. तर त्यांना एकदा विनंती आहे की त्यांनी पुन्हा एकदा आपलं घर बघायला तरी निदान यावं आणि गार्डनमध्ये यावं आणि सगळ्यांना शुभेच्छा द्यावं. धन्यवाद.
ग्रुपच्या PRO आहे. मला कालच अनुभव आला. मी जेव्हा घरून आलो तेव्हा त्या तिथे बसलेल्या होत्या आणि मला म्हणाल्या, कानातच मारली माझ्या, मारली म्हणजे काय शब्द, उद्या तुम्हाला यायचं आहे बरं का. म्हणजे इथे इतक्या स्पष्ट वक्त्या आहेत त्या. आणि अशा स्पष्ट वक्त्या असताना त्यांचा आज वाढदिवस आहे, तो आपण साजरा करतोय. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या शेजारी एक वाराच उभा आहे. समजला असेल अर्थ कदाचित तुम्हाला. अनिल याचा मराठीत अर्थ आहे वारा. धन्यवाद.
मला मला मॉर्निंग वॉकच्या ग्रुपच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार. आज आपल्या अर्चना मॅडमचा वाढदिवस आहे. मी नवीनच आता जॉईन झालो आहे या ग्रुपला, परंतु त्यांच्याविषयी सगळी माहिती आपल्याला मिळालीच आहे. त्यामुळे त्यांची जोडी बघितली तर नंबर 1 जोडी आहे, कारण एकमेकाच्या सहाय्य असल्याशिवाय संसार हा चालू शकत नाही. जसं अर्चना मॅडम आहेत तसं अनिल चव्हाण सर पण आहेत, म्हणून एकमेकाचा साथ असल्याशिवाय संसार परिपूर्ण होऊ शकत नाही. आणि अर्चना मॅडमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि यापुढील जीवन त्यांचे असत हसतमुख राहो. धन्यवाद.
सर्वप्रथम अर्चना मैडम को जन्मदिन की बहुत बहुत बधाई, बहुत ढेर सारी शुभकामनाएं। ईश्वर इनके सभी मनोकामना को पूरा करें, बच्चों के साथ अपने सपरिवार खुशी रहें। ईश्वर इनकी जोड़ी को, अनिल अर्चना की जोड़ी को सदैव अपने ध्यान में रखते हुए सभी सारे सुखों को समर्पित करें, ये मेरी शुभकामनाएं हैं। और शुभकामनाएं तो बहुत कुछ हैं, जैसे कि जो कुछ कहा जा सकता है और कुछ अनुदित होता है जिसको अनकही भी होती है, जिसका मतलब या कुछ पवित्र रिश्तों को बनाए रखने के लिए बोला भी नहीं जा सकता। ईश्वर सब लाख लाख शुभेच्छा आपको समर्पित करें।
माझ्या आणि अर्चना ताईबद्दल तुम्ही बोललेलेच आहेत.
त्यांचे मिस्टर हे माझे जीवाभावाचे मित्र आहेत, एकदम कुठेही भेटले तरी. तर आता मी त्यांच्याबद्दल मी लिहिलेलं आहे की जे आता तुम्ही जे बोलले तेच लिहिलेलं आहे. ते ब्रह्मांड वगैरे त्या ताईने घातला तो शब्द माझ्यामध्ये आहे. तर अलगद एक हिरकणी ब्रह्मदेवाने उचलली, अलगद एक हिरकणी ब्रह्मदेवाने उचलली, डोकावून पाहिले पृथ्वीवर हिरा एक हिरा एकटा वावरतो या धरा, पृथ्वीवर एक हिरा एकटा वावरतो या धरा, त्याच्याच पदरी लग्नगाठ बांधली मग काय, त्याच्याच पदरी लग्नगाठ बांधली मग काय, सुखी संसाराचा चालला थाटमाट, रथ संसारी दोघे विराजमान झाले, रथ संसारी दोघे विराजमान झाले, हास्य कल्लोळ हास्य कल्लोळ धडपड धडपड घरपण सावरले, बेधुंद संसारी रमले, बेधुंद संसारी रमले, लक्ष्मी नारायणाची जोडी, वरुणी दोन्ही झाले आरक्त, वरुणी देवही झाले आरक्त, दोघेही झाले ब्रह्मांडाचे भक्त, दोघेही झाले ब्रह्मांडाचे भक्त. भक्त नावात जिचे अर्चना म्हणजे भक्ती, नावात जिचे अर्चना म्हणजे भक्ती आणि पूजा पठण. अनिल म्हणजे पाणी आणि हवा, अनिल म्हणजे पाणी आणि हवा, निर्मळ उदकाचे शिंपण, निर्मळ उदकाचे देवण, देव दयावंत होई पावन, देव दयावंत होई पावन, आम्ही वाढदिवसादिनी करतो त्यांचे औक्षण, त्या कलाकुसरी देवास सर्वा सर्वांचे सांगणं, त्या कलाकुसरी देवास सर्वा सर्वांचं सांगणं, दीर्घायुष्य लाभो हेच एक मागणं. वंदन या जनतेला, वंदन या.
खरोखर तुमच्या जे शब्द बाहेर पडतायत, धन्यवाद. असेच कविता करत राहा.
अर्चना मॅडम बद्दल तर बोललंच पाहिजे, नाही बोललं तर त्यांचा दरारा एवढा आहे की आज तुम्ही लोकसंख्या बघू शकता की न येणारे लोक पण आज आलेले आहेत. न येणारे सोडा, लोक अमेरिका आणि मलेशिया, सिंगापूर वरून पण लोक आलेले आहेत इथे. त्या दोघांसाठी पण टाळ्या होऊ जाऊ द्या. खास अर्चना मॅडम, तुमचा दरारा एवढा आहे की एकदम अमेरिकेपर्यंत, मलेशियापर्यंत, सिंगापूर पर्यंत पोहोचलाय. कारण त्याचं का कसं असतं माहितीये का, तुम्ही जेवढं प्रेम द्याल तेवढं तुम्हाला ते प्रेम भेटणार आहे. आणि त्याचं हे उदाहरण आहे. कारण अर्चना मॅडम आपल्या ग्रुपच्या, खरंच अर्चना मॅडम आणि अनिल चव्हाण दोन्हीही आपल्या ग्रुपचे आधारस्तंभ आहेत. आज आपला जो मॉर्निंग वॉकर ग्रुप आज उभा आहे त्याच्यातला हा हे दोघं एक पाया आहेत, कारण पाया मजबूत आहे म्हणून आपला ग्रुप आजपर्यंत आपला टिकलेला आहे. त्यांना जनसंपर्क अधिकारी PRO आपण म्हणतो, त्याचं कारण हे आहे की त्यांच्यामध्ये एक कला आहे जी सगळ्यांना बॉन्डिंग करून ठेवते, म्हणून त्या जनसंपर्क अधिकारी ते कुठला फॉर्म भरून घेत नाही की अरे तुम्ही या आमच्या इकडे, असं काही नाही आहे. त्यांचं एक बॉन्डिंग आहे, ते जेव्हा कोणाशी भेटतात त्यांच्याशी चर्चा इतकं म्हणजे त्या घरात जाऊन पोचतात त्यांच्या, एवढे पण मला माहिती आहे की कोणतरी नवीन सभासद तुम्हाला सांगू, आजपर्यंत बने मॅडम बद्दल कोणाला, बने परिवाराबद्दल कोणाला काय माहिती नसेल जेवढं अर्चना मॅडम यांना माहिती असेल, म्हणून आपण त्यांना जनसंपर्क अधिकारी म्हणून म्हणतो. खूप छान आहे, त्यांनी चांगले संस्कार आपल्या मुलींवर दिलेत, मुलावर दिलेत, असंच ते करत राहतील. जर परिवार असेल तो चव्हाण परिवार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेतात. खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना, उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो, असंच त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो, त्यांचा परिवार वाढत जावो. उद्या
गुड मॉर्निंग. आता मी तर ड्युटीवरती आहे, पण काय बायको म्हणून आलो, तुम्ही म्हणाल की बायकोसाठी आला, पण असं काय नाही आहे. त्या वेळ मिळाला तुमच्यासाठी पण येऊ शकतो. आता काय ते दादा पण बोलवा तुम्ही पाहिजेत, यायलाच पाहिजेत म्हणून मी आलोय. आता लवकर टायमाचं बंधन आहे, जरा लवकर तो जास्त काय बोलत नाही. सर्व अर्चनाबद्दल सर्व बोलले, पण ग्रुप हा ग्रुप बरोबर आहे, ग्रुप पण माझा परिवार आहे, कारण मी एकटाच आहे, माझा चुलता नाही, भाऊ नाही, कोण नाही, पण एवढे सर्व भेटले माझे फॅमिलीसारखे आहे. म्हणजे त्यामुळे फॅमिली म्हणून तिला पण आवडतात, मला पण आवडतात, फॅमिली म्हणून सर्वांना मी बघतो.
असं मला वाटतं की माझा परिवार म्हणजे ज्या वेळेला माझा कार्यक्रम असतो, लग्नाचा म्हणा, बारसं म्हणा, जेव्हा मॉर्निंग ग्रुप माझ्या घरी येतो तेव्हा मला वाटतं का माझा परिवार पूर्ण झाला, असं मला वाटतं. बाकी दुसरं काय नाही. असेच तुम्ही सगळे एकत्र या. पण माझ्या बर्थडेला आलात तसं सगळ्यांच्याही वाढदिवसाला या, एवढीच माझी इच्छा आहे. सगळ्यांच्या वाढदिवसाला या, म्हणजे कसं वेळ असेल, वेळ सगळ्यांना नाही आहे मला पण कळतं, पण त्यातूनही थोडासा वेळ काढून या, म्हणजे सगळ्यांना बरं वाटतं. बाकी काय नाही. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल सगळ्यांना. खडी साखरेचे खडे अनिल रावांचे नाव घेते मॉर्निंग ग्रुप.
ओके.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आज खास ज्योती मॅडम वाढदिवसासाठी आलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आपण.
नाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन
बघा हो, जमतंय का फिरायला?
मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिसके नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
आज खास ज्योती मॅडम वाढदिवसासाठी आलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया आपण.
नाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन
बघा हो, जमतंय का फिरायला?
मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिसके नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जीने कहाँ उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम।
भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा। दुआ है ये खुदा करे ऐ शौक तुझको चांद की उम्र लग जाए आए तो।
To you, may God.
Happy birthday to you, Archana. Happy birthday to you, Archana. Happy birthday to Archana. Happy birthday to you. सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा, विजयी भव सर्वत्र सर्वदा. जीवेत् शरदा शतं शतं, जीवेत् शरदा शतं शतं. शीच राहू दे प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे. जीवनात ही घडी अशीच राहता छंद.
हा चला. हा.
फुल देऊन आज उत्सव मूर्ती. फोटो घ्या, फोटो घ्या. चला. नाही ना, हा छोटासा सत्कार आमच्या मॉर्निंग वॉकर ग्रुप मध्ये. ज्यांच्या हातात प्लेट नाही ते टाळ्या वाजू शकतात.
ओके. Thank you.
आपणास हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.